Kalyan मधील अल्पवयीन अत्याचार पीडित मृत मुलीच्या घराबाहेर तोडफोड करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर अज्ञात तरुणांनी त्या मुलीच्या घराबाहेर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. 3 तरुणांनी शिवीगाळ करत दुकानांवर लाथा मारल्या. गंभीर बाब म्हणजे जामीन झाला नाही तर AK-47 घेऊन येऊ अशी धमकी देत शिवीगाळ केली आहे. तर वारंवार मागणी करूनही पोलीस सुरक्षा देत नाहीयेत असा गंभीर आरोप या कुटुंबियांनी केला आहे.
गेटवरती बाजूमध्ये दुकान आहे किराण्याची, तिथे त्यांनी दगड बिगड मारून काय ट्रे मारून, दुधाची ट्रे होती तिथे त्यांनी मारून शटरला हे केला. आणि मी सरकारला आणि प्रशासनाला CM साहेबांनी स्वतः बोलले त्या कुटुंबाला आपले संरक्षण द्या म्हणून. तर मी वारंवार तिथे सांगतोय पोलीस स्टेशनमध्ये, तिथे काय पण घडू शकतो, आम्हाला भीती आहे. आमचे 3 पोरं आहे, बायको आहे, त्याचे भाऊ लेको जे तडीपार झालेले आहेत ते इथे फिरतात आहे. आणि साहेब म्हणतात की आम्ही त्याला साताऱ्याला पाठवलं आहे, तडीपार केलेला आहे, असा काही नाही आहे.